सोलापूर शहरातील शिव अभ्यासक दास शेळके यांना लाल महाल उत्सव समिती पुणे यांच्याकडून शिवतेज दिनाचे औचित्य साधून शिवतेज पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. दास शेळके यांची तब्येत ठीक नसल्याने ते पुरस्कार स्वीकारण्यास गेले नव्हते, परंतु समीर कुलकर्णी यांनी त्यांच्या घरी येऊन त्यांना पुरस्कार प्रदान केला. हा पुरस्कार देण्यामागचा हेतू म्हणजे दास शेळके यांनी आजवर शिवकार्याची दखल घेऊन तसेच शहाजी महाराज यांच्या समाधीची देखभाल केल्याबद्दल व शहाजी महाराज यांचे थोरले चिरंजीव छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी महाराज यांना अफजल खानाने कपट कारस्थान करून मारले व त्याची समाधी कनकगिरी जिल्हा कोपल येथे असून त्या समाधीचे काही समाजकंटकांनी थडग्यात रूपांतर करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी वस्तुस्थिती मांडून झालेला प्रकार लोकांसमोर आणला. त्या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला आहे.
कर्नाटक राज्यातील कोप्पल जिल्ह्यातील गग कनकगिरी या ठिकाणी उभा आहे. माझ्याजवळ जे स्मारक दिसतंय ते शहाजी महाराजांचे थोरले सुपुत्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी महाराज यांची ही समाधी आहे. या इकडे आदिलशाहीच्या पदरी शहाजी महाराज असताना येणाऱ्या दुश्मनांना थोपवण्यासाठी शहाजी महाराज संभाजी महाराजांनी इकडे लढाई केली आणि त्या लढाईमध्ये अफजल खान सुद्धा उपस्थित होता आणि अफजल खानाचा शहाजी राजांच्यावर राग होता आणि त्या द्वेषापोटी आणि रागापोटी संभाजी राजांचा वध या ठिकाणी घडवून आणला आणि ही संभाजी राजांची हे समाधी आहे. परंतु काही समाजकंटकांनी, यातील स्थानिक समाजकंटकांनी ही समाधी स्थळाला वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. हे वेगळं स्वरूप त्याच्यावर तुम्ही असं बघू सुद्धा शकता की इथं हे हिरवा कपडा सुद्धा ठेवलेला आहे. त्या कपड्यानं हे झाकण्याचा प्रयत्न चालू आहे आणि एक वेगळ्या प्रकारचं याला हे संभाजी महाराजांची समाधी असताना याला दर्गा किंवा इतर काय थडगं वगैरे दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. तेव्हा या ठिकाणी मी आपले बेंगलोरचे श्याम सुंदरजी गायकवाड साहेब, हुबळीचे काळे साहेब आणि गदगचे जगताप आणि कोकाटे साहेब असं आम्ही येऊन या ठिकाणी आज भेट दिली. या ठिकाणी स्थानिक बरेचसे हिंदू मराठा बांधव भेटले, त्यांनी इथली वस्तुस्थिती सांगितली. हा डाव कशा पद्धतीनं चालू आहे की या संभाजी महाराजांचं विद्रुपीकरण करणं हे कशा पद्धतीनं इथं चालू आहे. तेव्हा या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष भेट दिली आणि आम्हाला सुद्धा तो प्रकार दिसून आला.
तेव्हा आपल्याला महाराष्ट्रातून या बाबतीत काहीतरी ठोस भूमिका घेऊन हे स्मारक आपलं जपलं पाहिजे असं मला वाटतं.
या पुरस्कारासाठी दास शेळके यांची निवड केल्याबद्दल मिलिंद एकबोटे उत्सव समितीचा दास शेळके यांनी मनापासून आभार मानले आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.